आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
प्रभाग क्रमांक 20मध्ये ख्वाजा बस्ती मागणीमुक्त, अजून 1.5 वर्षापर्यंत विकास कामे चालतील इतकी मंजूर. श्री योगेंद्रदादा थोरात. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026 10 दिवसांवरती येऊन ठेपली असताना देखील प्रभाग क्रमांक 20मध्ये ख्वाजा बस्ती हा जो परिसर आहे, या परिसरामध्ये लोकांना दळणवळणासाठी लांबून प्रवास करावा लागत होता. याकरिता पर्यायी मार्ग म्हणून 100 फुटी रस्ता तयार झाला व त्या रस्त्याचे सध्या देखील डांबरीकरणाचे काम त्या प्रभागामध्ये सुरू असल्याचे संघर्षनायक न्यूजच्या टीमला ग्राउंड रिपोर्ट आम्ही घेतला. त्या भागातील नागरिकांच्या प्रतिक्रिया संघर्षनायक न्यूजच्या टीमने घेतल्या. नागरिकांनी सांगितले, या प्रभागामध्ये रस्ते, लाईट, गटारी पूर्वी काहीच नव्हते, परंतु योगेंद्रदादा थोरात जेव्हा नगरसेवक म्हणून या भागामध्ये निवडून आले तेव्हापासून या भागाचा पूर्णतः विकास झाला. या भागाला सुजलाम सुफलाम करून ठेवले आहे. योगेंद्रदादा थोरात यांनी जर या भागाचा विकास आणखीन करायचा असेल तर नागरिकांनी प्रचंड बहुमताने योगेंद्रदादा थोरात यांना निवडून द्यावे.
प्रभाग क्रमांक 20मध्ये आलेलो आहोत. या भागामध्ये जी झालेली विकास कामं आहेत या संदर्भात संघर्ष नायक न्यूजने स्वतः ग्राउंड रिपोर्ट घेतलेला आहे. आज आपण पाहता की आज या भागामध्ये 100 फुटी हा रस्ता तयार होत आहे. त्याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं नियोजन केलेलं आहे. दुतर्फा असा रस्ता केलेला आहे. याच्यामध्ये खांब आहेत, जे लाईटचे दिवे आहेत. प्रभाग क्रमांक 20 मध्ये ग्राउंड रिपोर्ट घेतोय, नागरिकांच्या प्रतिक्रिया घेतोय. आज आपण प्रतिक्रिया घेऊया नागरिकांच्या. प्रभाग क्रमांक 20 मध्ये या भागामध्ये विकास झाला असं तुम्हाला म्हणायचं आहे साहेब?
हो, विकास झाला आहे.
कशा पद्धतीने विकास झालेला आहे?
खूप खूप चांगल्या पद्धतीने विकास झालेला आहे. योगेंद्र दादा थोरातने गेल्या 5 वर्षात त्यांनी खूप खाजाबस्तीने भरपूर चेंजेस आणलेला आहे. आता इलेक्शन 10 दिवस आहे तरी पण योगेंद्र दादा थोरातचं काम अजून पण चालू आहे. तुम्ही स्वतः बघायला आहे.
म्हणजे निवडणूक 10 दिवसावरती येऊन ठेपलेली असताना देखील काम सुरू आहे.
असून पण
दादांचं.
काम सुरू आहे. दादा पण गल्लीत कंटिन्यू गल्लीत असतात आमच्या. 5 वर्ष कधी बाहेर गेले नाही गल्लीतनं.
काय तुम्हाला काय अनुभव आले योगेंद्र दादा थोरातांच्या बद्दल? तुम्हाला काय अनुभव आले?
असलं नगरसेवक पाहिजे, काम काम करायला पाहिजे. नाहीतर कोण निवडून येतात, दादा या की हे काम आहे, ते काम आहे, हे काम करायला लागतंय, गटरीचं काम करायला लागतंय, हे असं दादाला सांगायला लागत नाही. या 5 वर्षात दादाला एक फोन केलो, दादा इथं कचरचे हे प्रॉब्लेम चाललाय, दादा 2 मिनिटात कचऱ्याची गाडी पाठवणार.
काय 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 कामं झाली दादांच्या माध्यमातून?
गटारं झाल्या, रस्ते झाले, स्कूल शाळा झाल्या, महानगरपालिका आपला सरकारी दवाखाना हॉस्पिटल झालं आहे. पोरासनी शाळेत बस फ्री आहे. शाळेतली सगळी सुविधा फ्री आहे.
यापूर्वी ही सुविधा मिळत होती का? म्हणजे शाळा होती का, रस्ते होते का? पूर्वी कशी परिस्थिती होती आणि आता त्याच्यामध्ये काय बदल झालेला आहे?
पूर्वी परिस्थिती खूपच वाईट होती. खाजा बस्तीतली रस्ता नव्हता, हे मेन रस्ता नव्हता, या जायसाठी हवेला रस्ता नव्हता, शाळेत पण नव्हती, बस शाळेत येत नव्हती, पोरं आपली रेल्वे स्टेशन उमलून जायची शाळेला. आता तशी परिस्थिती नाही आहे, खूप चांगलं झालेलं आहे. खाजा बस्ती वार्ड क्रमांक 20मध्ये खूप चांगली कामं झालेली आहेत.
आज आपण पाहतोय निवडणूक 10 दिवसावरती येऊन ठेपलेली असताना देखील माननीय युगेंद्रदादा थोरात यांचा विकास हा सुरूच आहे, काम सुरूच आहे. असा विकास पुरुष या प्रभागाला लाभलेला आहे. नागरिकांच्या प्रतिक्रिया घेतोय प्रभाग क्रमांक 20 मध्ये, त्यांच्याकडून जाणून घेऊया या प्रभागामध्ये विकास झाला की नाही.
विकास म्हणजे खूप फार झालेला आहे. अगोदरच्या नगरसेवक इथं निवडून खूप आलेले, पण विकास काय झाला नव्हता. मागच्या 5 वर्षापासून युगेंद्र दादा थोरात आले आपल्या इथे या वार्डात, त्यांनी खूप सारी कामं केली. म्हणजे रस्त्याचं काम होत नव्हता. मी आता लहानाचा मोठा झालो इथं, नियरली अबाउट 20 वर्ष झालेत हा रस्ता म्हणजे ह्याला जोडत नव्हता. तर जसं दादा निवडून आले त्या पण त्यांनी रस्त्याचं काम केलीत, परत शाळा बांधून दिलीत, गटरी, लाईट्स, हे स्ट्रीट हे काय अवेलेबल नव्हतं इथं अगोदर, तर हे सगळं दादांनी करून दिलेत आपल्याला इकडं.
इथे हा रस्ता हा जो झालेला आहे हा रस्ता पूर्वी नव्हता. इथे काय होतं पूर्वी?
इथं पूर्ण रान होतं सगळं, म्हणजे सगळं रान होतं, इथं जायला येण्याचा रस्ता नव्हता. आम्हाला पाक असं फिरून जायला लागायचं स्टेशनवरनं असं.
हा रस्ता झाल्यामुळे तुम्हाला फायदा झाला?
खूप खूप फायदा झालाय, खूप खूप.
याचं श्रेय कोणाला जातंय?
दादांना जाणार हे श्रेय. दादांमुळे जर रस्त्याचं काम झालेलं आहे, दादांना श्रेय जाणार आहे.
आणि तुमचं अजून काय म्हणजे दादांनी भविष्यामध्ये अजून काय केलं पाहिजे, काय अपेक्षा आहे दादांची?
दादांची खूप अपेक्षा आहे ह्या वार्डात निवडून येऊ दे. आमची पण अशी अपेक्षा आहे की दादा परत या वार्डात निवडून यावं आणि प्लस खूप सारे कामं दादा करतील आम्हाला असं अपेक्षा आहे. म्हणजे दादांना सांगायची गरज नाही आहे की दादा आपल्या गल्लीत असं काय राहिलं आहे काम, त्यांनी तर पूर्ण कामं केलेले आहेत, सांगायची काय गरज नाही.
दादांच्या बद्दल तुम्हाला एखादा आलेला अनुभव, म्हणजे कुठलं काम तुमचं दादांच्या माध्यमातून झालं?
आता कचऱ्याचा विषय म्हणजे काय असेल तर सांगली जिल्ह्यात योगेंद्र थोरात एकमेव असे नगरसेवक असतील जे सकाळी 7 वाजता इथं खाजा बस्तीत त्यांनी हजर राहायचे. एका फोन लावलं त्यांना, दादा असं जर कचऱ्याचा प्रॉब्लेम आहे किंवा काही ते कुठल्याही बाहेरचं असू दे किंवा कुठल्या नगरपालिकाचं असू दे, काही कामं असू दे, तर दादांना फोन लावलं की दादा येऊन ते आम्हाला करून द्यायचे.
धन्यवाद, आपण संघर्ष नायकशी बोलला त्याबद्दल.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.